पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज तरारा झाला हो गणपती माझा नाचत आला, ताशांचा आवाज तरारा झाला हो गणपती माझा नाचत आला. नमस्कार मंडळी, sworgkokanchaa या यूट्यूब चॅनलवर मी देवान आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी, आजचा ब्लॉग आहे खास तुमच्यासाठी स्पेशल. सो मंडळी, आज आहे ना मी ना धुलपडीतल्या माझ्या मावशीकडे जाणार आहे. तो माझा तिकडे मित्र पण आहे, मित्र पण आहे एक. सो मी चाललो आहे आता ग- गणपती बाप्पाच्या पाया पडायला धुलपडीतल्या मावशीकडे, कारण आपला हा लाख मोलाचा सण म्हणजे गणपती बाप्पाचा. कारण तुमच्या बाबतीत नसला तरी माझ्या बाबतीत हा माझा फेवरेट सण आहे. आज मंडळी चांगला दिवस आहे, कारण आता पाऊस तर धरला आहे ना इकडं. बघ, आजचं वातावरण एकदम फ्रेश असं झालं आहे. आणि मंडळी मस्त तिकडे गेल्यावर ना अशी पाहुणे पिवणी गेलीत ना ते एकदम चहा पाणी यांचा ती होतेच आपले कोकणी पद्धतीने. त्यानंतर आपला गोड गोड बाप्पाचा गोड गोड प्रसाद तिथं मिळतो. आणि मंडळी, आपल्या कोकणात अशीच प- परंपरा असते एकमेकाकडे पाया पडायला, दर्शन घ्यायला जाणे गणपती बाप्पाचे. आज काल गौरी आणली होती, कारण मी शूट केलं नाही. सो मंडळी, आमच्या ह्या कोकणाच्या परंपरा आहेत काही, त्या आम्ही जपतो आणि अजूनपर्यंत जपतच राहणार. सो मंडळी, असो आता आपण जाऊया धुलपवाडीतल्या आपल्या मावशीकडे. चला मंडळी, धुलपवाडीतल्या मावशीकडे भेटूया. सो फायनली मंडळी, माझ्याबरोबर आहेत माझे दोन भाव, हा एक चुलत भाव आणि नाव हा श्रीनंदा आणि हा सूरज, हा माझा सक्का भाव.
हाय गाईज, हाय गाईज.
आणि मम्मी पुढं फायनली ॲक्च्युली गेले मम्मी पुढं, आणि सोबत बहीण आहे. तर जाऊया. बघा इकडचं पक्ष्यांची इकडे किलबिलाट एकदम अशी अप्रतिम झाली.
मी आम्हाला हा चढा चढतो एकदम चढून आला. कुठं कुठून गेली?
सो फायनली मंडळी, आपला हा शालीपासला जो म शालीच्या इथला जो माल होता तो एकदम असा पूर्ण असा गवताने असा भुलून असा हिरवा हिरवा गार असा झालाय. मस्त असं वातावरण आहे. आता मावशी बघूया काय तयारी केला नाही मावशीन, कारण सकाळचे आज सकाळी आपले स्पेशल जेवून बिवून आलोय. आणि आता आपण, कारण आता दुपारचे वाजलाय एक करेक्ट, आता चाललोय. हे बघ इकडं मस्त असं भात असं आलंय. काय मंडळी ठिकाणी असे भाताला आता आपले ज्या भाताला आपले हे लोंबे आलेत. ह्या बघा, ह्या बघा मंडळी, आपल्या शेतात ना आता सोनं लागायला लागलं जवळजवळ असं म्हणता येईल आम्हाला. हे बघा, जी मंडळी मी पहिलीपासून जो बालवाडीपासून मी शाळेत शिकलो ती ही आमची शाळा, मराठी शाळा.
ही मंडळी आमची बालवाडीची शाळा, आता सुट्ट्या पडल्यात ना म्हणून ती शा बंद आहे. आणि ही आमची ही किती पहिली ते चौथीपर्यंत आता शाळा होती. हे बघा, आणि मस्त असं खुल्लं असं ग्राउंड. चला अक्षरशः फायनली म्हणजे शाळेची इथं पोचलोय. आणि हा आंबा, कारण पै प पनवेलला अजून मंडळी आंबे लागायला, अजून आंबे जे लागलेले होते ते सीझनला ते अजून पंधरा, मी परवा ते खाल्ला आंबा, काय एकदम अप्रतिम होता. आणि थोडाफार घशाला चीक लागला. हे बघा, आता आपण आलो धुलपवाडीतल्या वाडी. मग पाय वाटा बघा, ह्याच कोकणातल्या अशा सुरत आला काय
आला.
बघा अक्षरशः तिकडं आपली शेती आहे. पण आता शेती शेतीकडे मंडळी मी बऱ्याच दिवस गेलोही नाही, तर काय झालंय काय सांगू नाही शकत. तर एकदम अशी वाऱ्यावर एकदम अशी डुलत डुलत असणार. हे बघा, आपण फायनली आलो आहे तर धुलपवाडीमध्ये. आणि थोडं पाच मिनटं फक्त चालायचं आहे. हा बघा आपला इकडचा माल एकदम असा हिरवागार झालाय. सो चला मंडळी, आता उशीर न करता, कारण असे रानातनं मंडळी फिरायला आहे ना, ती मजाच वेगळी असते ना, काय भारी वाटतं ते पाय वाटा आणि त्यामध्ये पक्ष्यांची किलबिलाट अप्रतिम. आता बघूया आपला आर्यन घरात आहे काय, नाही तर जो खाली गेला असेल, कारण त्यांच्याकडे मंडळी आता चतुर्थीचा गणपती आहे. सो आज जात आज जातोय, कारण उद्या आपण उद्या विसर्जन आहे आपलं, उद्याचा पण नक्की ब्लॉग येईल. सो चला पाकडीत पोचलो. सो फायनली मंडळी आता आपण धुलपवाडीतल्या मावशीकडे पोचलोय. चला पहिल्यांदा आपण गणपतीच्या पाया पडून घेऊया.
अशी अशी ते आपण करू शकता.
हा, आम्ही घरात ना, इकडे बाहेर.
पारवाला वर.
पहिल्यांदा मंडळी आपण गणपती बाप्पाच्या पाया पडून घेऊया.
पण नाही ऐकलं. आता
आता मी जेवणाला खाली कुत्र्याला बोलायला गेला, तो आला एक नंबर.
आलाय ना अजून कुत्रा आलाय नाही. या.
देवा गजानन आता लावलीस ती, मग तुला मी कुठल्या मध्ये?
देवान सुटून करतो.
काय रे जेवतो?
आलं साडेतीन वाजले, पावणे चार वाजले.
हा, चार वाजले.
मग काय करायचंय?
तब्येत आता बरी आहे ना गो?
होय, सध्या आता काय
बस बाय, ए, बस चटाईवर बस.
हा आम्ही ना लोकांना कुठे यायची.
वैभवीला देस भावाची ये ना.
आता वाचते किती आधी आणि आधी.
फायनली मंडळी आपण आलेलो धुळपवाडीतल्या मावशीकडे आणि खालून आता पाया पडून आलोय. आता मला आता आमची मावशी दाखवता कशी आहे ते. चला इकडे पत्त्याने आता याचा डाव सुरू आहे. हा माझा मित्र आर्यन उघडा आहे. चला, आणि हे आमची मावशी. जेवण झालं काय? हे बघ, जेवण झालं ना?
हा,
जेवणाला काय काय होतं?
मटन होत.
मटण आणि वडे. हा हा हा. चला,
हे माझी म्हैस सोडता
हे बघा आर्यनचे पप्पा आले.
आमचं आता माहित, आमचं आता नेस बघायला सकाळ दुपार दुपारच्या चल.
येणार कधी?
सो फायनली मंडळी आताच आपण मावशीकडनं आलोय आणि आता घरच्या दिशेला जातोय. मस्त आता गप्पा गोष्टी मारल्या त्या तिथे, मस्त चहा बी घ्या झाली आणि आता घरी जातोय. चला घरी जाऊया. पाकाडी पण खूप चढायला लागते. आता मगाशी एक असा मोठा असा प्रचंड असा अक्षरशः पा जोरात असा पाऊस येऊन गेला एकसर. आणि आता आपण आता जातोय. आणि मम्मीचा आज वौसा होता, ते आज मम्मी आली होती.
दम लागला बा चालून चालून पाकाडे दम साठी.
चला घरी जाऊया. मंडळी मातीच्या अशा घरात राहायला ना कोकणातल्या अक्षरशः जे उन्हातून राहतात ना तेव्हा मस्त असं थंडगार असं वातावरण असतं त्या घरामध्ये. आणि कोकणात सध्या अशीच घरात कमी कमी प्रमाणात पाहायला मिळतात. आणि जर आता गेलात ना थंडीच्या दिवसात ज्या उद्या हिवाळ्यातून गेलात तर मस्त अशी गरमागरम ऊब लागते. आता कोकणात सध्या आपल्या कमी प्रमाणात अशी घरं पाहायला मिळत आहेत. आता सध्या सिमेंटची त्याची आता घरं आलीत. आणि इकडचा आता नजारा बघा काय सुंदर असा दिसतोय.
ह्या बकऱ्या ताड्या जसं बघा आमच्या तिथून नाही करत.
कुठला?
आज रात्री कर मटण गोड काय मग आज रात्री चिकन करू.
हे बघा मंडळी, इकडे वरच्या साईडला अशी गुरं चरवायला आणली नाहीत पावसातून. आता इकडे पावसाने इकडे ढग असे काले काले केला नाहीत कुठं. आता थोड्या वेळानंतर येईल एकदम असं जोरात अशी सर येईल ना,
त्यात पाऊस आहे
चिंब चिंब असं गवत सगळं असं भिजून जाईल. थंडगार अशी आता वारा सुटलाय म्हणजे पाऊस नक्की येणार. हे बघ इकडे टा टाकल्याची इकडे भाजी.
पाऊस होतो जरा काय
हा कसलं काय बोर्ड लागलाय शाळेत.
आपल्या शाळेत लागले.
सो मंडळी अशीच आता धुलपडीतून गेलो होतो मावशीकडे आणि मस्त असा गोड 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 देवबाप्पाचा आता प्रसाद झाला. आणि आता आपल्या घरात जाण्याचा वेळ आलेली आहे. चला इकडं अजून आपल्या आता शेळ्या सोडायच्या ते पप्पा किंवा मम्मी नेल, नाही तर बाबा नेतील.
चल
कुठेतरी जायचं कुठेतरी
हा तुझा पोरगा.
हे काय काय मम्मी भातांना लोंबी आलेत,
हम्म आता भात वाजता सुरुवात.
कुठे म्हणजे कुठे म्हणजे आले?
कसरुंड पण तयार झालेत. कसरुंड.
मग आता कसं तयार होतात.
मम्मी
सो फायनली माझ्या जर तिकडचा वरच्या वरच्या साईडचा माल आहे ना, तिकडे पतंग मे महिन्यात ना उडवायला काय मजाच वेगळी असते राव.
राव
काय मस्त हवा असते तिकडं. आणि आता जांभलीन तिथं आहे, तिच्या पण एकदम असं मस्त अप्रतिम वाटतं.
वय लय लांब जातो. जांभळीच्या वरती जांभळीच्या वर हीच खडकली होती.
हा का रस्ता पूर्ण असा धप धुपून गेलाय असा पावसानं मस्त,
बघा डांबर टाकला होता तो पण गेला गेला.
एवढा पाऊस पडलाय.
डांबर टाकलेला होता तो गेला.
हे बघा आमच्या इकडं अशी ना प्रचंड अशी टाकल्याची अशी रस्त्यानं तशी भाजी आहे. हे बघा सगळे वर अशी रानात जायलाच नको, अशी रस्त्यालाच असते.
धावतो काय रे?
भारंगीची भाजी य- यंदाच्या वर्षी खूप म्हणजे लय खाल्ली हो. मस्त एकदम असे ह्याच्यामध्ये टाकून टाकल्याची. कशात ते कशात टाकली होती हो? उडीद, उडदाचं दाणं ना, उडदाचे दाणे कुल्लीत का उडीद, कुलदामध्ये एकदम अक्षरशः अशी प्रचंड अप्रतिम अशी भाजी झाली होती.
पुढे त्याच्यात बारगेट
भरपूर वेळा खाल्ली तरी पण रानटी भाजी आपल्या. हे बघा नाम लिया तो हजर.
कवल्याची कवला कवला कवळ्याची भाजी.
बघा हे बघा आता भारंगीच्या भाजीला एकदम असे फुलं आलेत. आणि आपल्याकडे आता कवळ्याची भाजी. सो आता फायनली बोलता बोलता आपण आता आलेलो आहोत घरी.
चला, हे बघा मंडळी, आपल्या इकडे खालच्या विहिरीकडे शेती आहे. सो मंडळी, आमच्या घराच्या पाठीनं अशी मस्त देवचिड्याची अशी फुलं लागलीत. हे बघा देवचिड्याचं झाड. हे नागपंचमी दिवशी ना जे जे भोमाड असतात, वारुल असतात, त्यांच्यामध्ये यांचा वापर करतात. हे बघ कशी फुलं. पण घराच्या पुढच्या साईडला पण अशी एकदम असा हा कमानीच झाली जणू. हे बघा आपल्या पाठच्या साईडच्या झाडांची लागवड, हात झाडा. उठ चल, उठ उठ. कुठं मान घालतोस? काढ बाहेर, काढ बाहेर, मान काढ, चल. ए गप, कोणता वराटतोय? आवाज किती गप. Busy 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 busy. एकदम अशी क्यूट क्यूट आहेत.
हम्म.
गॅप काय वाढायला?
तोंड आतमध्ये जा, आतमध्ये काढ.
सो फायनली मंडळी, मी आता घरी आलो आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट, आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हा टाटा, बाय बाय. येऊ कोकण आपलंच असे. काळजी घ्या.